जिजाऊ ब्रिगेड शहराध्यक्ष. मग सर्वांना खूप खूप रक्षाबंधनाच्या शुभेच्छा आणि उपस्थित सर्व आमच्या जिजाऊ ब्रिगेडच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्या सगळ्या आज उपस्थित आहोत तुमच्यासाठी, कारण त्याच्यामागे खूप छान आहे. कारण आज माजी सैनिक स्कूलमध्ये आम्ही इथं आलेलो आहे. स्नेहलताईंनी हा कार्यक्रम अरेंज केलेला आहे, खूप छान केला आणि तुम्ही आमचं खूप छान स्वागत केलं. आज जिजाऊंचा झाले, शिवरायांना हार घालून आपण सुरुवात केली कार्यक्रमाची, खूप छान वाटतंय. आज सैनिकांबद्दल बोलायचं झालं तर कसं, ते आज देशासाठी ते एवढं करतात, अगदी करतात, पण कुठेतरी खूप करतात आणि मी बघते, पण कुठेतरी सरकारचं आपल्या सैनिकांकडे, त्यांच्या परिवाराकडे एवढं लक्ष आहे का? नको तिथे अनेक गोष्टी घडतात, पण तो सैनिक आज देशाच्या सीमेवर जाऊन लढतो, आपल्या सुरक्षित ठेवण्याचं काम करतो. आपण आज सगळ्यांना तुमच्यामुळे आम्ही सुरक्षित आहोत. आज तरी काही जण रिटायर झाले असतील, पण त्या ठिकाणी त्यावेळेस तुम्ही जे कार्य केलेलं असेल, त्यावेळेस तुमची फॅमिली मागे असते आणि प्रॉब्लेम्स असतात, तरीसुद्धा देशासाठी तुम्ही लढता, कार्य करता आणि कुठेतरी नुसतं तुम्ही जॉबसाठी नाही करत, तर देशभक्ती कुठे तर तुमची ती भावना असते. म्हणून का सगळेच का देशभक्तीसाठी का सैन्यात जात नाहीत? का राजकारणी लोकांचे तरी का लोक जात नाही आहेत? तिथे मुलं का जात नाही आहेत? का आपली सर्वसामान्यच लोक का तिथे जातात? कारण त्यांची देशभक्ती भाव, आज शिवरायांचे विचार आपल्या, मी महाराष्ट्र म्हणत नाही, महाराष्ट्र तर आहेच, पूर्ण देशामध्ये आपल्या आपल्या शिवाजी महाराजांचे विचार चालतात. म्हणून कुठेतरी आपण आजही आपला देश सुरक्षित आहे, तरी काही घटना घडतात, पण आज सैनिकांमुळे आपण सुरक्षित आहोत आणि त्यांना एक रक्षण करता म्हणजे कोण भाऊ बहिणीचं रक्षण करतो, म्हणून ते रक्षाबंधन आपण करतो, तर पाठीशी नेहमी भाऊ असतो. तसं तुम्ही आम्ही सगळ्या जनतेच्या पाठीशी, आमच्या पाठीशी आहात, खंबीरपणे उभा आहात. आणि मी एक आव्हान करेल, आज व्हिडिओ होतोय, सरकारने खरंच तुम्हाला सर्वच माजी काय आणि चालू काय, चालू जॉबमध्ये असणाऱ्या सैनिकाकडे लक्ष दिलं पाहिजे. अनेक तुमच्यासाठी योजना आल्या पाहिजेत तुमच्या मुलांसाठी. आणि विशेष महिला आज किती घर सांभाळतात, तुम्ही लोक बाहेर बाहेर असतात, बॉर्डरवर असतात, पण तरीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे संसार करत आहे, हे करतच आणि अनेक घटना अशा घडतात, त्यामुळे त्या एकट्याही पडतात आणि ते खूप वाईट वाटतं आणि बघतो आपण. त्यामुळे सरकारने विशेष खरं तुमच्या सगळ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. आज आपल्या देशाचा प्रत्येक सैनिक म्हणा, पोलीस कोणी येतो, रक्षक आहे आपला, तो खूप छान छान कार्य करतो, त्यांच्याकडे विशेष लक्ष द्यावं हे माझं सरकारला आव्हान आहे. आणि आमच्या जिजाऊ ब्रिगेडतर्फे तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय.